नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. बातमी आहे एका अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याची. बारामती तालुक्यातील कोराळे खुर्द या गावातील एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीने आत्महत्या केलेली आहे. दिनांक 8 एप्रिल रोजी ही घटना घडली असून याबाबत वडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झालेला आहे. याच परिसरातील एक विशाल दत्तात्रय गावडे नावाच्या युवकाने तिला वारंवार त्रास दिला होता. तिला या ठिकाणी माझ्याशी लग्न कर अशा प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता. जर लग्न नाही केले तर तुझ्या तुझ्या कुटुंबियांना संपवून टाकेन अशाही प्रकारची धमकी या मुलीला दिली होती, असंही त्या मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलेले आहे. ही घटना 8 एप्रिलला घडली असून याबाबत वडगाव पोलीस स्टेशनमध्ये चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये प्रवीण गावडे व शुभम गावडे, त्याचबरोबर सुनील खोमणे असे त्याच्या मित्राचेही यामध्ये समावेश आहे. याबाबत वडगाव पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलीच्या वडिलांनी तक्रार दिली असून याबाबत उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. या घटनेबाबतची मला माहिती नाही, मी निश्चित माहिती घेतो. मात्र मुलांनीही अशा प्रकारची टोकाची भूमिका घेऊ नये यासाठी आम्ही डायल मदतीसाठी मुलांना पोलीस स्टेशनचे पोलिसांचे नंबर दिले आहेत. एकंदरीत वडगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी या कोराळे खुर्द या गावातील या 16 वर्षीय मुलीच्या आत्महत्येप्रकरणी चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत.